मध्ये अशा काही संशयास्पद हालचाली असल्याची माहिती आम्हाला मिळाली त्यानुसार काल आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला आणि जसं मी आता नुकतंच बोललो की व्हाईट कलरच्या एका फोर व्हीलर मधून आम्हाला त्या युनिट मधून काही संशयित व्यक्ती हे काही संशयित वस्तू घेऊन जाण्याच माहिती मिळाली गाडी आम्ही जेव्हा पकडली त्या गाडीमधून या गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि त्या युनिट मध्ये जेव्हा मी छापा टाकला तर पूर्ण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्याचं तो कारखाना असल्याचं आम्हाला दिसून आलं त्या ठिकाणी एम डी हे सिंथेटिक ड्रग बनते बनतेस आता आम्ही यामध्ये आणखी चौकशी करतोय पण जे आमच्या समोर आतापर्यंत माहिती येते हे नुकतंच काही दिवसांखाली हे युनिट बंद असलेले युनिट भाड्याने देण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी आत्तर किंवा सेंट बनवण्याचं काम चालवलं जाईल असं त्या आरोपींनी सांगितलेलं होतं आणि त्या नावाखाली ते जागा भाड्याने दिलेली होती याच्यामध्ये आता काही आरोपी बाहेरचे पण आहेत काही स्थानिक पण आहेत काही इतर जिल्ह्यातले पण आहेत त्यांच्याकडे आता सखोल चौकशी चालू केली याच्या मागे आणखीन कोणाकोणाचा हात आहे आणि ज्या अर्थी बिटासारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन हा प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे त्यामध्ये आणखीन स्थानिक पातळीवर पण त्यांना कोणाचं याच्यामध्ये मदत झालेली आहे का हे पण आपण तपासत बघतोय आता आरोपींकडे आमची त्याबाबत सखोल चौकशी चालू आहे त्याबाबत कसून तपास आम्ही करू पण कारवे एम आय डी सी मध्ये वॉश ठेऊन त्या ठिकाणी काही हालचाली संशयास्पद दिसतात का बघितलं त्यानुसार एक व्हाईट कलरची हुंडाई गाडी एका युनिट मधून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा जेव्हा पाठलाग केला आणि गाडीतील व्यक्तींकडे चौकशी केली तेव्हाला आपल्याला हे व्हाईट कलरचं एम डी सदृश्य पावडर मिळाली आणि जेव्हा आपण त्या व्यक्तींकडे चौकशी केली तर ते त्यांनी सुद्धा हे एम डी असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं त्यानुसार आम्ही तात्काळ फॉरेन्सिक लॅबच्या पण अधिकाऱ्यांशी के संपर्क केला के त्यांना इथं पाचारण केलं आणि त्यांच्याकडून त्याची एक टेस्ट करून हे एमडीएस असल्या बाबतची खात्री करून घेतली आणि हा पदार्थ त्यांनी कुठून आणला हे कुठं तयार होतो याची जेव्हा आम्ही विचारपूस केली त्यावेळेला ते कार्वे एम आय डी सी मध्ये विटा एम आय डी सी मधले एक बंद असलेले युनिट जे भाड्यानं चालवायला घेतलं होतं तर त्या ठिकाणी हे बन बनतंय असं आम्हाला माहिती मिळाली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी ता छापा टाकला आणि त्या ठिकाणी त्याचं जे रॉ मटेरियल आहे एमडी बनवण्या कामीचं आणि याचा जो डिस्टिलेशनचा सेटअप आहे ते सगळं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं सगळ्या गोष्टी आम्ही तात्काळ ताब्यात घेतल्या आणि आरोपींना आम्ही तिथेच जेरबंद केलं आता आरोपींना आज आपण मान्य कोर्टासमोर हजर केला असता मान्य कोर्टाने एक तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे त्याच्यामध्ये पुढे जे धागेदोरे आणखी निष्पन्न व्हायचेत ते सुद्धा आम्हाला मिळतील आणखीनही याच्यामध्ये आरोपी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि आपण जसं बघतो की भारत सरकारनं पण नशामुक्त भारत अभियान सुरू केलेलं आहे नुकतंच आपल्याकडं सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी मान्य पालकमंत्र्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट जाहीर केली होती की जे कोणी नार्कोटिक्स पदार्थ असतील नशेचे पदार्थ असतील त्याच्यामध्ये माहिती देईल टीप देईल तर त्याला सुद्धा मान्य पालकमंत्र्यांकडून योग्य ते बक्षीस देण्यात येईल तर त्या दृष्टीनं सुद्धा एक चांगलं पाऊल उचलण्यात आलेलं आहे मी या कारवाईमध्ये सामील असलेल्या सर्व पथकातील माझ्या अधिकारी अंमलदारांचं अभिनंदन करतो कौतुक करतो अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे यामध्ये आपल्या माहितीकरिता डिटेलमध्ये ज्या वस्तू आम्ही जप्त केलेल्या आहेत साधारणत साडे चौदा किलो वजनाचं एम डी हे केमिकल सिंथेटिक ड्रग जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये जे रॉ मटेरियल आहे टोलिन केमिकल आहे त्याचे दोन ड्रम दोनशे लिटरचे त्याचबरोबर एक प्लास्टिकचा कॅन ज्याच्यामध्ये परत पस्तीस लिटरचा टोलिन आहे एक दोनशे लिटरचा प्रोपिलीन क्लोराईडचा एक ड्रम आहे दोन प्लास्टिकचे कॅन आहे ज्यामध्ये अल्युमिनियम ची पावडर आहे जी पन्नास किलोग्राम ते दोन प्लास्टिकचे कॅन आहेत सहा प्लास्टिकचे पन्नास लिटर क्षमतेचे हायड्रोक्लोरिक है। ऍसिडचे कंटेनर आहेत त्याचबरोबर ते तेरा लोखंडी पत्र्याचे क्लोरोफॉर्म असलेले पंचवीस लिटरचे डबे आहेत आणि त्याचबरोबर लिक्विड ब्रोमाइनचा लाकडी बॉक्स ज्यामध्ये सहा काचेच्या बाटल्या आणि प्रत्येक बाटलीचं साधारणतः अडीच किलो वजन त्यानंतर मोनोमिथिल अमाइन हे केमिकल दोनशे लिटर क्षमतेचे दोन ड्रम आणि पूर्ण जे मी आता डिस्टिलेशन असेंब्ली म्हटलं या ठिकाणी हे पूर्ण रॉ मटेरियल वापरून त्यापासून एम डी ड्रग्स बनवण्याचं ती सगळी यंत्रसामुग्री आहे ती सुद्धा मी त्या ठिकाणी जप्त केलेली आहे विशेष म्हणजे या ठिकाणी या बंद असलेल्या युनिटला जेव्हा आम्ही छापा घातला त्या ठिकाणी आम्हाला एक डायरी पण मिळून आली ज्या डायरीमध्ये आरोपीनं या सर्व रॉ मटेरियल पासून एम डी कसं बनलं जातं त्याची एक विस्तृत त्याच्यामध्ये नोंद घेतलेली आहे ती पूर्ण एसओपी त्यामध्ये नमूद केलेली आहे ते सुद्धा आम्हाला पुरावा म्हणून त्या ठिकाणी वापरता येईल यामध्ये पुढे जे आणखीन आरोपी निष्पन्न होणं आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये तपासामध्ये आम्हाला निश्चितच त्यामध्ये एक प्रोग्रेस आपल्याला दिसून येईल जे सध्या आम्ही आरोपी अटक केलेले आहेत त्या आरोपींचं पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं आम्हाला दिसून येत आहे त्यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला वेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत म्हणजे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत याच्यामध्ये काही आणखीन पुढं मार्केटमध्ये हे एम डी कुठं विकल्या जाणार आहे कोणाला दिल्या जाणार आहे हे आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये निष्पन्न करून त्याकरिता वेगवेगळी पोलीस पथकही तयार केलेली आहेत आणि तपासा पुढं चालू ठेवलेला आहे धन्यवाद